अध्यक्ष राहिलेले भारत सरकारमध्ये मंत्री राहिलेले मनोहर जोशी यांचे या निधन झालं त्याची दुःखद बातमी जी आहे ती सकाळी कळाले शिवसेना स्थापनेपासून तर मी शिवसेना सोडेपर्यंत पंचवीस सव्वीस वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनोहर जोशी मी सुधीर जोशी वामनराव महाडे दत्ताजी साळवे प्रमोद नवलकर असे अनेक नेते जे आहेत यांनी शिवसेनेसाठी काम केलं अनेक वेळा शिवसेनेवर संकट आले त्यावेळेला आम्ही एकत्रितपणे त्या संकटांना तोंड सुद्धा दिलं मनोहर जोशी अभ्यास होते बरोबर त्यांनी राजकारण आणि उद्योग हे दोन्ही जे आहे अतिशय उत्तम प्रकारे हाताळले होते तर म्हणजे अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म परंतु आपण पाहतो नंतर कोयनू टेक्निकल क्लासेस वगैरे वगैरे त्याच्या माध्यमातून ते पुढे गेले पुणे पुढे ते बिल्डरच्या व्यवसायामध्ये उतरले आणि पाहिलं आपण की कोहिनूर हॉटेल वगैरे अनेक ठिकाणी जे आहेत त्यांनी त्यात मध्ये सुद्धा अतिशय चांगलं यश मिळवलं गेले अनेक वर्ष खरं म्हणजे ते आजारी होते हृदयाची दोन तीन ऑपरेशन झाली होती मला असं कळलं की त्यांना ब्रेन स्ट्रोक सुद्धा महिना दीड महिन्यापूर्वी आला होता परंतु या सगळ्यांवर मात करीत जे आहे ते लढत होते खर तर शिवसेनेचे अनेक म्हणजे बाळासाहेब ठाकरे तर गेलेच वामनराव महाडिक गेले, वामनरा गेले दत्ताजी साळवी गेले सुधीर जोशी गेले नवलकर गेले आणि आता शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते म्हणून जे होते मनोहर जोशी ते, जो ते सुद्धा गेले या सगळ्या आठवणी ज्या आहेत मनामध्ये येतात ता, त्या वेळेला आम्ही केलेली आंदोलन त्या वेळेला पोलिसांनी केलेली बंदी केलेली अटक या सगळ्या गोष्टीची मनातल्या मनात उजळ मनात उजळणी जे आहे निश्चितपणे होते एक त्यांचं वय झालेलं होतं आणि आजारी होते पण त्यांनी ज्या वेळेला हो ते पाय उभे होते त्यावेळेला त्यांनी पूर्णपणे जे आहे शिवसेना आणि उद्योग या दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तम कामगिरी जी आहे आणि वेगवेगळ्या पदावर असताना मुख्यमंत्री असताना किंवा पार्लमेंटचे अध्यक्ष असताना मंत्री असताना तिथे उत्तम काम केलं आणि त्याच वेळेला आज आता असं कळलं की कारंज्याचे बीजे बीजेपीचे आमदार राजेंद्र पटने यांचं तर फार म्हणजे बारा पंचावन्न एकोणसाठ वर्ष फक्त तो तो अधिक धक्कादायक ती बातमी आहे त्यांचं सुद्धा निधन झालं हार्ट अटॅक एक एक दीड महिन्यापूर्वी काहीतरी मला ते स्वतः भेटली होती आणि त्यांनी आमंत्रण सुद्धा दिलं होतं ते सुद्धा मला आठवत पण अतिशय व्यक्ती होती आणि अनेक वेळा ती तिथून निवडून सुद्धा आली होती तसं पाहिलं गेलं तर ते वाटणी म्हणजे अल्पसंख्यच म्हटले पाहिजे परंतु जे आपलं कर्तव्य कामगिरीमुळे जे आहे त्यांनी तिथल्या लोकांची मन जिंकली होती शरद पोरघटना हे चिन्ह मिळालेलं आहे आतापर्यंत राष्ट्रवादी चिन्हावर लढत नव्हती किती परिणाम दिसेल या संपूर्ण चिन्ह असे थोडाफार तर परिणाम होणारच कारण पुन्हा एकदा लोकांच्या मनावर नवीन चिन्ह बिंबवायचं हे काम तसं काही सोपं नसतं अर्थात आता जे प्रत्येकाकडे असलेले जे आहेत हे स्मार्टफोन आणि मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्या माध्यमातून ही गोष्ट फार दूर फार दूरवर लवकर पसरू शकते पूर्वी फार अडचण यायचे तशी आता जास्त अडचण नाही परंतु थोडीफार जरी अडचण येतेच फार, ये फार खेड्यामध्ये राहणारी जी काही मंडळी असतात की ज्यांच्या मनावर बिमलेलं असतात की शरद पवार साहेब म्हणजे घड्याळ तिथे अडचण होते एक काळ असं झाला नव्याण्णव सालामध्ये जी निवडणूक झाली नव्याण्णव दोन हजार जवळ पंचवीस तीस टक्क्याहून जास्त मत जे आहेत ही त्यावेळेला हाताला गेली आणि ज्या लोक आम्ही विचारायचो तुम्हाला कोणाला मत दिलं आम्ही शरद पवार साहेबांना मत दिलं हाताला मत दिलं परंतु त्यावेळेला काँग्रेसच्या <coughs> बाहेर होत घड्याळचे

गाडी अडवण्याचं किंवा त्यांच्या विरुद्ध भाष्य करण्याचं काही कारण नाही एक तर जे आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या ही आमची पहिल्यापासून जी हो भूमिका होती आणि ती भूमिका सरकारनं पार पड पाडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा सगळ्यांनी सपोर्ट केले माझ्या सहित आणि तीन वेळा हा जो दो, दोन कालचा प्रयत्न तिसरा प्रयत्न होता एकदा पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्री असताना हे मुख्यमंत्री असताना फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यावेळेला सुद्धा मी पाठिंबा दिलेला आहे की मराठा समाजांना वेगळं आरक्षण द्या आणि आता सुद्धा जो कायदा पास झाला दोन दिवसापूर्वी त्यामध्ये सुद्धा तेच आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे मला असं वाटतं की हे झाल्यानंतर सुद्धा आंदोलन करायचं काही कारण का आहे असं मला काही वाटत नाही शांतता बिघडवायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत वेगवेगळे पक्ष जे आहेत आपली ताकद वाढवण्यासाठी किंवा आहे ती ताकद मजबूत करण्यासाठी मतदारांना भेटणार गावागावात जाणार आणि अशा रीतीनं जर तुम्ही जर लोकप्रतिनिधींना कार्यकर्त्यांना जर अडवायला लागले तर ते योग्य होणार नाही ते लोकशाहीच्या विरुद्ध होईल मराठा समाजातील कार्यकर्ते ओबीसी समाजातील विमुक्त समाजातील आणि सर्वच इतर समाजातील कार्यकर्ते आहेत त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की पहिल्यापासूनचीच आमची मागणी होती की वेगळं आरक्षण द्या त्याप्रमाणे ते दिलेलं आहे मग आता अडचण काय आहे आम्ही त्याला विरोध केला असता मग तुम्ही आंदोलन केलं तर मग समजू शकलं असत आम्ही फक्त काय केलं आम्ही तुम्हाला के विरोध नाही केला की ओबीसीचं आरक्षण फार थोडं आहे लोकसंख्या फार मोठी आहे ओबीसीची आणि भटक्या विमुक्तांची त्याच्यामध्ये तुम्ही नाही तर वेगळं आरक्षण द्या पण त्याप्रमाणे सरकारने आपली भूमिका पार पाडलेली आहे त्याला विधानसभा विधान परिषदेमध्ये एकूण एक सभासदांनी पाठिंबा देऊन तो कायदा मंजूर केलेला आहे आता हे जे काही झालं असं म्हणतात म्हणजे पंकज असल्याने दुसरीकडे जात होते असं म्हणतात पण त्यांनी सांगितलं म्हणजे काही लोक आले अडवले कोण लोक होते काय होते याचा पोलिसांनी विचार करा खरोखरच ते मराठा समाजासाठी आलेले लोक होते तर का काही स्थानिक राजकारण त्याच्यामध्ये होत याचा विचार याचा अभ्यास आम्ही करतो आहोत पोलिसांनी सुद्धा केला पाहिजे त्याचे काही व्हिडिओ जे आहेत काल मी पाहिला त्यातले एक अतिशय शूरवीर जे आहेत त्या आंदोलनात बोलतात की आम्ही भुजबळांचे फॅमिलीचे जे आहेत कोणीकडे आलं तर त्यांचे हातपाय तोडून टाकू आता ठीक आहे हे सगळं असताना सुद्धा पोलीस शांत राहणार असेल काही कारवाई करणार नसेल तर होम डिपार्टमेंट गृह मंत्रालय काय करत आहे ते पाहावं लागेल परंतु मला इथे एवढं सांगायचं आहे भुजबळ फॅमिली शिवसेनेत काम करत होती कधीही कुणाला घाबरलेली नाही आपलं बंद मांडताना वेगवेगळ्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा काम करताना काँग्रेसचा नेता म्हणून काम करीत असताना सुद्धा विधान परिषदेचा नेता असताना विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा घरावर हल्ले झाले प्रचंड मोठा हल्ला एकटाच मी घरात होतो त्यावेळेला सुद्धा मी घाबरतो आम्ही घाबरत नाही तशी काही काळजी करू नका आणि आमचं लोकांमधून विश्वास आहे आणि म्हणून जे समजदार मराठा समाजाचे असतील ओबीसी भटक्या समाजाचे आणि इतर सर्व समाजाचे कार्यकर्ते आणि लोक त्यांनी या सगळ्याचा गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे आणि राज्यातील शांत असलेलं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बिघडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नये अशी माझी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे आंदोलन जे आहे ते काही राजकीय पक्षांकडून पुरस्कृत आहे अशा प्रकारचा आरोप त्यांच्याच काही सहकारांनी आता केलेला आहे आपण कस आता असं आहे ना की सत्य हे काय लपून बसत नाही त्याच्यामुळे हळूहळू हळूहळू ह्या सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि कोण त्या सगळ्याच्या पाठीमागे आहे जरांगीना चुकीचा सल्ला देणारे कोण लोक आहेत कोण त्यांना असं करायला भाग पाडत आहे सरकार सगळ्या गोष्टी मान्य करीत असताना सुद्धा हे हळूहळू बाहेर येईल परंतु तो पर्यंत जे आहे राज्यातील सर्व सर्व समाजाचे आणि मराठा समाजाचे सुद्धा कार्य करते आणि लोक यांनी जे आहे या प्राप्त परिस्थितीत सगळा विचार करून जे आहे राज्यामध्ये शांतता राखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांचं म्हणणं आहे की लग्नाचे मुहूर्त पण पुढे ढकला परीक्षा असेल ते <laughs> <laughs> निवडणुका सुद्धा हा पुढे ढकला असं वाटलेला आहे त्यांना जोपर्यंत ते म्हणतात असं होत नाही तोपर्यंत निवडणुका सुद्धा पुढे ढकला मला असं वाटतं आता पाहू सरकार आणि भारत सरकार आणि निवडणूक आयुक्त त्यांच्या ह्या सूचनाचा आता त्यांना काय सांगायचं आपण अशा माणसाला नेता म्हणवलंय त्या सगळ्यांना कराव म्हणजे आश्चर्य वाटत मला काय